लोहा शहर परिसरात वादळी वाऱ्याचा जबर तडाखा, लाखोंचं नुकसान. मे महिना संपत आला असून जोराचे वादळी वारे वाहत आहे. रविवारी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान वातावरणात अचानक बदल झाला. आकाशात काळे कुट्ट ढगांची गर्दी झाली. तेवढ्यात पावसासह जोरदार वादळी वारे होऊन शेतकऱ्यांच्या फळबागेसह अनेकांची कौलारू पत्रे उडून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. लोहा शहर परिसराला वादळी वाऱ्याचा जोरदार तडाखा बसलाय. मागील काही दिवसात वातावरणात प्रचंड उकाडा असून तापमान बेचाळीस ते त्रेचाळीस अंशाच्या वर गेलाय. अवघ्या काही दिवसांवर मृग नक्षत्र येऊन ठेपलंय. दैनंदिन वातावरणात बदलाव होतोय. दिनांक सव्वीस रोजी रविवारी दुपारी तीन वाजताच्या दरम्यान प्रारंभी अचानक मध्यम स्वरूपाचं वादळी वारे आले. त्यानंतर आकाशात काळे ढग जमून थोड्याच वेळात जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. लोहा शहरासह तालुक्यातील पारडी, कारेगाव, पांगरी, शिवणी, सुनेगाव, पेनूर वादळी वाऱ्यामुळे अनेकांच्या घरावरील कौलारू पत्रे उडाले. रस्त्यावर उभारण्यात आलेल्या कमानी, होर्डिंग्ज, दुकानावरील फलक, हॉटेलवरील पत्र्याचे शेड उडून लघु व्यावसायिकांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. तसेच शेतकऱ्यांच्या फळबागेचं, साठवून ठेवलेल्या जनावरांच्या चाऱ्याचा वळी आणि जनावरांच्या गोट्यावरील पत्रे उडून शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. अनेक झाडे, महावितरणचे विद्युत पोल जमीनदोस्त झालेत. त्यामुळे वीज पुरवठा अनेक तास खंडित झाला होता. वादळी वाऱ्याचा वेग एवढा होता हे मोठमोठी झाडे उन्मळून पडलीच. मात्र राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून नुकत्याच लावण्यात आलेल्या दिशादर्शक फलक, सूचना फलक, अंतर दर्शवणारे फलक जमीनदोस्त झालेत. लोहा शहरातील लंबोनी गल्ली भागात राहणारे दीपक चिंतेवार, ज्ञानेश्वर चिंतेवार, योगेश चिंतेवार यांच्या घरावर लिंबाचे महाकाय वृक्ष कोसळून घराची मोठी पडझड झाली. सुदैवानं कोणालाही इजा झाली नाही. मात्र घराचे पत्रे, घरातील इतर आवश्यक साहित्यांची नासधूस झाली. महसूल विभागाने तालुक्यातील झालेल्या नुकसानीची पाहणी करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होते.